लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी सरकारचं मोठं गिफ्ट तयार आहे, पण हे ऐकून तुम्ही थक्क व्हाल. महाराष्ट्र शासनाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजने लाभार्थ्यासाठी एक महत्त्वाकांक्षी पाऊल उचललेले आहे. महिलांना आत्मनिर्भर बनवण्यासाठी आता त्यांना स्वतः व्यवसाय सुरू करण्यासाठी 1 लाख रुपयापर्यंतचे कर्ज 0% व्याजाने देण्याची घोषणा करण्यात आली आहे. या घोषणेने मुंबईतील महिलांना आनंदाचे वातावरण तयार करून ठेवले आहे. थेट आता आर्थिक पाठबळ मिळणार आहे. 1 लाख पर्यंत कर्ज कसं मिळणार हे बघा. या योजनेचा मुख्य उद्देश महिलांना केवळ आर्थिक मदत देणे एवढाच नाही, तर त्यांना औद्योगिक म्हणून उभे करण्यासाठी सुद्धा आहे. 1 लाख रुपये कर्ज पात्र महिलांना त्यांच्या उद्योग व्यवसायासाठी 1 लाख रुपयापर्यंतचे कर्ज उपलब्ध करून दिले जाईल. मुंबईतील महिलांना मुंबई बँकेच्या मदतीने बिनव्याजी कर्ज दिले जाणार आहे, ज्यामुळे त्यांच्यावरील आर्थिक भार कमी होईल. इतर शहरासाठी 9% व्याज. मुंबई वगळता राज्यातील इतर जिल्ह्यातील महिलांसाठी मात्र हे कर्ज 9% व्याजाने उपलब्ध असेल. या निर्णयामुळे लाडकी बहीण योजनेतून मिळणारे पैसे बाजारात येतील आणि महिलांना आर्थिकदृष्ट्या अधिक सक्षम होण्यास मदत होईल, अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. कर्जासाठी पात्रता काय, काय काय लागणार? व्याजाचा परतावा. हे कर्ज देण्यासाठी सरकार विविध महामंडळाच्या योजनांचा आधार घेणार आहे. यात पर्यटन मंडळाची आई योजना, अण्णासाहेब आर्थिक विकास मंडळ आणि OBC महामंडळ यांसारख्या 4 महामंडळांचा समावेश आहे. या महामंडळाच्या माध्यमातून 12% पर्यंत व्याजाचा परतावा दिला जातो. लाभार्थी महिला. मुंबई बँकेकडून कर्ज घेणाऱ्या महिला जर महामंडळाच्या लाभार्थी असतील तर त्यांना त्या योजनेचा मोठा फायदा होईल. अर्जाची प्रक्रिया. सध्या तरी अर्ज करण्यासाठी सविस्तर प्रक्रिया सरकारने अजून जाहीर केली नाही. मुंबई बँकेकडून कर्ज पुरवठा केला जाणार असल्यामुळे संबंधित बँकेशी किंवा महामंडळाशी संपर्क साधावा लागेल. हा निर्णय मुंबईतील सुमारे 12 ते 15 लाख महिलांना स्वयंरोजगार सुरू करण्यासाठी मोठी संधी देणारा ठरू शकतो. मित्रांनो, याबद्दलची अजून तुम्हाला अपडेट जाणून घ्यायचं असेल तर आपल्या या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा, कारण लवकरात लवकर याचे जसे अपडेट येतील तसे मी तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. त्यामुळे या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या जवळच्या नातेवाईकांना हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. सोबतच या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. धन्यवाद.